लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. आचारसंहिता काळात घरकुलाचे आमिष, ग्रामपंचायत सदस्यांसह चौघांवर कारवाईची मागणी. दत्तात्रय पाटील, निवडणूक आयोगाकडे तक्रार. साखराळे तालुका वाळवा येथील ग्रामपंचायत सदस्य रामराजे पाटील यांनी चार जणांच्या मदतीने घरकुले मंजूर करून देतो असं भासवून ग्रामस्थांना आमिष दाखवल्याबद्दल निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता भंगाची तक्रार केली आहे. याशिवाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे लीगल सेलकडे तक्रार केली असल्याची माहिती भाजपचे दत्तात्रय पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी वाळवा तालुका भाजपाचे अध्यक्ष निवास पाटील, अशोक खोत, अक्षय भोसले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
अ, माझं नाव अक्षय भगवान पाटील. ते अ, राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आले ते आमच्या घरी, ते डायरेक्ट असे सांगत होते की तुतारीला मतदान करा, तुमचं घरकुल मंजूर करून देतो, असे सांगत होते.
कुठे आले होते?
अ, साखऱ्यामध्ये गाव घरात.
ओके.
नमस्कार, मी दत्तात्रय पाटील, उमेदवार प्रतिनिधी निशिकांत भोसले पाटील दादा यांचा. आज दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील साखराळे तालुका वाळवा या ठिकाणी आचारसंहिता भंगाची गंभीर गुन्हा या ठिकाणी झालेला आहे. या साखराळे गावामध्ये साखराळे गावातील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे वाळवा तालुक्याचे अध्यक्ष विजय बळवंत पाटील यांचे सुपुत्र रामराजे विजय पाटील यांनी आपले काही चार मित्र इस्लामपूर वायरवाडी या ठिकाणून बोलवून ते सरकारी अधिकारी असल्याचे भासवून साखराळे गावातील ज्या लोकांचे घरकुलचे प्रस्ताव गेल्या अनेक वर्ष झालं प्रलंबित आहेत अशा लोकांच्या घरी त्या लोकांना नेऊन या ठिकाणी तुमचं घरकुल मंजूर करण्यासाठी हे साहेब आलेले आहेत आणि त्या साहेबांनी असं सांगितले तुमचं घरकुल मंजूर होते आणि त्यासाठी तुम्हाला चार लाख रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. यासाठी त्यांचे खाते नंबर वगैरे घेऊन फक्त तुम्ही तुमचं घरकुल मंजूर करतोय तर तुम्ही या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस हे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार जयंत पाटील यांचं चिन्ह आहे, याला मतदान करायचं आहे तरच तुमचे हे घरकुलचे घरकुल प्रस्ताव मंजूर होतील व या ठिकाणी तुम्हाला चार लाख जमा होतील. आणि जर तुम्ही असं केलं नाही तर तुमचे हे घरकुलचे प्रस्ताव आहे तसे थांबवले जातील, तुमच्या खात्यावरील पैसे जमा होणार नाही, अशी धमकी या गावातील मतदारांना देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. मग अशा पद्धतीनं या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं गावातील लोकांना प्रलोभन देऊन या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे. म्हणून आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे रितसर तक्रार केलेली आहे. त्या माध्यमातून त्यांना नोटीस काढण्याचं आश्वासन या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की त्यांच्यावरती या प्रकारचं काम आचारसंहिता भंग केल्याबद्दल या ठिकाणी कलम एकशे एकाहत्तर अंतर्गत या ठिकाणी प्रलोभन दाखवल्याबद्दल गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. ज्यांच्या घरी हे गेले होते ते तक्रारदार अक्षय पाटील यांच्यावरती या ठिकाणी दडपण आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. उद्या कदाचित त्यांचं या कारणामुळे घरकुलही रद्द होऊ शकतं किंवा त्यांच्या जीवितास धोका आहे, म्हणून त्या व्यक्तीच्या संरक्षण सुद्धा संरक्षण देणं हे सुद्धा निवडणूक आयोगाचं काम आहे. म्हणून आम्ही आमच्या राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पक्षाचं जे लीगल सेल आहे यांच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी सांगली आणि जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे हे निवेदन आम्ही या ठिकाणी या माध्यमातून दिलेलं आहे. आणि या लोकांच्यावरती गंभीर गुन्हा गुन्हा केल्याबद्दल या ठिक गुन्हा दाखल झाला पाहिजे, आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत.